MIMचा आमदार आहे. आणि हीच MIMची बोकडं ही आपल्या अहिल्यानगरमध्ये त्या दिवशी आली. एक हैदराबादहून मोठं बोकड आलं, खुराड झालेलं बोकड आलं, आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकड आलं. ते बोकड आता ते मला आवाज काढता येत नाही आणि मी काय प्रयत्न केला नाही त्या बोकडाचा आवाज काढायचा. आणि ते आलं नाही, ते सगळेच खच्ची केलेले असते. मग ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 करत. आता त्याला वाटतं आपण बोललंच पाहिजे, नाही बोललं तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही. आता त्यांची भाषा बदलली. पूर्वी सांगायचे ते, पूर्वी भाषणात 15 मिनिट पोलीस हटाव फिर देखेंगे. अरे 15 मिनिट कशा, तू 5च मिनिट व्हाव दे, आम्ही सांगू. 15 मिनिट काय लागते? 15 मिनिट बी लागत नाही, तू 5च मिनिटं सांग. आम्ही काय आहे, भारतीय नागरिक आहोत. आम्ही काय मानतो? संविधान मानतो. आम्ही संविधान मानणारे लोक आहोत. त्याच्यामुळं तुम्ही आमची काय परीक्षा पाहायचं काम करत जाऊ नका. तिथं आले, त्या फरीद खानचा निषेध केला का? मग मला सांगा, कुठल्या अधिकाराने ते सांगतात, तिथं बसतात, तिथे येतात आणि आपण लोक त्यांना काहीच बोलत नाही.